आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24 तास. वाशिम जिल्ह्यातील उंबर्डा बाजार येथे आज दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी ब्रह्मांडनायक श्री संत गजानन महाराज यांचा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून या ठिकाणी गजानन महाराज मंदिरात गेल्या 7 दिवसांपासून सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. गजानन महाराज प्रगट दिनी सप्ताहाची समाप्ती झाली असून श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीची गावातून मिरवणूक ही काढण्यात आली होती. या प्रगट दिनाच्या निमित्ताने उंबर्डा बाजार गावातील व पंचक्रोशीतील भाविक भक्त दर्शनासाठी आले होते. तसेच आयोजकांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. ही बातमी कव्हर केली आमचे प्रतिनिधी गजानन वरघट यांनी. चला तर पाहूया.
नमस्कार, परिवर्तन न्यूज 24 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी गजानन वरघट. या ठिकाणी आज आपण आलो आहे उंबर्डा बाजार, तालुका कारंजा लाड, जिल्हा वाशिम या ठिकाणी आलो आहे. आणि आज बघतो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये श्री संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनाचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यात्रेच्या स्वरूपामध्ये आयोजित केला आहे. यात्रा भरलेली आहे. तसंच आज सुद्धा आपण उंबर्डा बाजार या ठिकाणी 7 दिवसापासून हरिभजन सप्ताह चालू होता आणि आज शेवटचा दिवस म्हणजे हा यात्रेचा दिवस, हा प्रकट दिनाचा दिवस, गजानन महाराजाच्या यात्रेचा हा उंबर्डा बाजार या ठिकाणी सादर होत आहे. तर आपण बघूया या ठिकाणी आपण यात्रेमध्ये प्रत्येकाला विचारू यात्रेबद्दल आणि गजानन महाराजाच्या विचाराबद्दल बघू.
आमच्या गावात एक गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी यात्रा जाते. यात्रा खूप सुंदर अशी, ना कुठं भांडणं होत ना काही. आणि आमच्या इथं सर्वात प्रसिद्ध म्हणजे आमच्या इथचं जेवण. हे जेवण एक नंबर बनतं इथं. तुम्ही टेस्ट करून बघा, एक नंबर जेवण बनतं. मस्त महाप्रसाद राहतो. कमीत कमी 5 ते 6 पोत्याचा महाप्रसाद राहतो इथं.
बरं, जेवणाबद्दल राहू द्या, पण यात्रेबद्दल कसं वाटतं?
यात्रेबद्दल आता तुम्ही माहोल पाहू शकता. आमच्या इथं ना भांडण ना काही आहे. सर्व सुव्यवस्थित यात्रा झाली आमच्या इथं. असं काहीच वादविवाद काहीच नाही आमच्या इथे.
आयोजक मंडळ कसे आहे इथले सर्व?
आयोजक मंडळी मस्त आहे, चांगले आहे.
अक्षय भाऊ देशमुख आणि योगेश भाऊ चव्हाण यांचा आमच्या मंडळ आणि गावाला खूप काही सहकार्य आहे.
आमच्या उंबर्डा बाजार येथे दरवर्षीप्रमाणे इतक्या उत्साहात कार्यक्रम साजरा केला जातो की त्याचा अंत सुद्धा नाही. लोक रस्त्याने येता वेळेस गण गण गणात बोते या शब्दाचा उच्चार करत येतात. तसेच ह्या मंदिरामध्ये सर्व जाती पंथाचे लोक इथं येतात आणि आनंदाने श्री गजाननाचे दर्शन घेतात. व या ठिकाणी माझे यंदा 21वे वर्ष चालू आहे. इथं देणगी लोक आणून देतात माझ्याकडे.
पण वर्षापासून हा महाप्रसाद होत आहे आणि मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्सवाने जवळजवळ 1 लाख भक्त या ठिकाणी येऊन प्रसाद घेतात. कोणत्याच गोष्टीची चंगळ होत नाही. भोजन करणारे कमी आणि वारणं करणारे जास्त असतात. असा एवढा मोठा आनंदाने हा सोहळा दरवर्षी उंबर्डा बाजारमध्ये होतो. हेच गजानन महाराजांचा आशीर्वाद सर्व जनतेच्या पाठीशी, उंबर्डा बाजारवाल्याच्या पाठीशी आहे, म्हणून हा सोहळा होतो. नागपूर, मुंबई, पुणे, सुरत दुरून दुरून भक्त येतात, अन्नदान करतात. त्यांच्या आशीर्वादाने, आजूबाजूच्या सर्व परिवाराच्या आशीर्वादाने हा महाप्रसाद दरवर्षी या ठिकाणी साजरा केला जातो. मोठ्या आनंदात, मोठ्या उत्सवात यात्रा भरल्या जाते. 7 दिवस भागवत असते. चांगले चांगले झी टाकीजवर दिसणारे कीर्तनकार असतात. एवढा मोठा सोहळा या उंबर्डा बाजारमध्ये होतो. एवढं बोलतो आणि इथंच थांबतो. जय गजानन.
सगळे या इथं एकाच पंगत या साईडनेच बसणार आहे. आता इकडे तिकडे बसू नका, जिकडे पंगत चालू आहे तिथं जाऊन बसा. मधात सुद्धा बसू नका, जेणेकरून कार्यकर्त्याला वाळाचा त्रास होते आणि तुमच्यापर्यंत जात नाही. चला गावडे साहेब बसा बसा, आरामाने घ्या दादा. हो दादा आराम घ्या. प्रभू पाटील बी आले आहेत, आमचे आदरणीय प्रभू दादा घोडे, त्यांचंही आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. गजानन महाराजचे सेवाधारी कार्यकर्ते ज्यांच्या हो दादा महादेवरावजी आले, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. प्रसाद घ्या दादा, प्रसाद घ्या आरामाना. चला चला या या इकडे या, एका साईडला बसा. आग्रहाची विनंती आहे, जिकडे बसा तिकडे बसा, जेणेकरून एका साईडला बसा, समोरून बसा ना दादा, समोरून बसले तर वाढता येते. मधात इकडे तिकडे बसले दादा, दादा तुम्ही खूप समजदार आहे. ओ दादा, ओ दादा.
अरे सांग ना बरोबर.
या यात्रेविषयी माहिती सांग.
नमस्कार. आमच्या उंबर्डा बाजारमध्ये आज समजा गजानन महाराजाचा साप्ताहिक कार्यक्रम जवळपास 8 दिवसापासून आमच्या इकडे समजा कार्यक्रम चालू आहे. 50 वर्षाहून जास्त वर्ष झाले समजा इथं जो यात्रा महोत्सव आहे तो भरला जाते. आता मागच्या 1 तारखेपासून तो सुरू झाला आणि आज 7 दिवसाचा कार्य म्हणजे भागवत सप्ताह झाल्यावर 8व्या दिवशी आमचा प्रगट दिनाचा निमित्त.
हे होते आपल्या उंबर्डा बाजार येथील युवक, ज्यांनी 7 दिवस मेहनत करून या ठिकाणी 7 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे कार्यक्रम घेतलेला आहे आणि आज शेवटचा गजानन महाराजा प्रकट दिन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रा म्हणून या ठिकाणी भरली जात आहे, साजरा होत आहे. तर आपण बघताय परिवर्तन न्यूज 24, मी गजानन.
दिनेश इंगळे. तर या उंबर्डा बाजारमध्ये श्री गजानन महाराजांची यात्रा अनेक वर्षापासून सुरू आहे आणि अनेक भाविक भक्त इथे येतात आणि महाप्रसादाचा खूप मोठा कार्यक्रम असतो. लाखो लोक इथे महाप्रसाद घेतात आणि सगळे गेल्या 8 दिवसापासून इथे महाराजांचा प्रगट दिन सुरू आहे. अनेक भागवत कीर्तनाचे कार्यक्रम इथे होतात आणि खूप भक्त मंडळी त्याचा लाभ घेतात आणि शेवटच्या दिवशी पालखी निघून भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते.
नमस्कार, माझं नाव ओम चव्हाण आहे. मी इथलाच रहिवासी आहे. 1981 पासून इथे गजानन महाराजची यात्रेचं आयोजन केलं जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तेच झालेलं आहे आणि भव्य दिव्य असा महाप्रसाद इथे उंबर्डा नगरीत भरवला जातो आणि हजारो लोक इथे जेवण करतात आणि भव्य अशी इथे यात्रा भरली जाते. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. तुम्ही फिरलेच असेल, ते सर्वांनी येऊन एकदा तरी उंबर्डा नगरीत भेट द्यावी ही माझी इच्छा आहे.